हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे शनिवार. शनिवारी सर्वात आधी स्वामींची देवपूजा करून घेतली. त्यानंतर मग स्वामींना दिवा अगरबत्ती लावून घेतल्यानंतर आज वीरला सुट्टीच असते, त्याच्यामुळे आज डबा नसतो त्याचा, त्याच्यामुळे सिंपलच आज बनवलेलं जेवण. तर मग सर्वात आधी दूध तापायला ठेवलं, चहा केला, वीरूला चहा दिला, मी चहा पिले, नाश्ता केला वीरूने, मग दोघांनी नाश्ता केला. त्याच्यानंतर मग बाकीचे जे कामं असतात, जे भांडी घासलेली होती ती मांडणीला लावून घ्यायची होती. तो चहा होतोपर्यंत म्हटलं भांडी लावून घ्यावीत. भांडी लावल्यानंतर मग तोपर्यंत चहा झाला होता. चहा घेतला. चहा घेतल्यानंतर मग बघितलं फ्रीजमध्ये आज काय आहे स्वय जेवण बनवायला. त्याच्या आधी वीरूला नाश्ता दिला, त्याला चहा खारी दिली खायला. आणि त्याचं चाललेलं की हा चमचा घेऊ का खेळायला, तर म्हणलं घे पण मोडू नकोस फक्त. मग नंतर वाटाणा होता फ्रीजमध्ये, तो सोलून म्हणलं आज वाटाणे भात करावं. मग वाटाणे भात करण्यासाठी कांदा, टोमॅटो, वाटाणा, शेंगदाणे हे सर्व घेतलं. कांदा बारीक चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतले. भात करण्यासाठी एक वाटी तांदूळ घेतले. तांदूळ स्वच्छ धुवून नीट करून घेतले. नंतर मग कुकर घेत कुकरमध्ये भात करायचा होता. मग कुकरमध्ये तेल टाकलं, कांदा टाकला. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर मग त्याच कुकरमध्ये वाटाणा आणि टोमॅटो टाकले. दोन्ही स्वच्छ धुवून घेतले होते. तांदूळही स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. वाटाणा आणि टोमॅटो त्या कुकरमध्ये टाकून तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो आणि वाटाणा टाकायचा आहे. वाटाणा आणि टोमॅटो चांगले परतून घ्यायचा आहे. टोमॅटो वाटाणा असं तेलात टाकल्यावर तो उडतो, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. ते दोन्ही परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी, हळद, मोहरी, हिंग आणि तिखट मसाला टाकायचा आहे, शेंगदाणे हे सर्व टाकून घेऊन चांगलं परतायचं आहे. तिखट होण्यासाठी थोडा आपला घरचा मसाला टाकायचा आहे. घरचा मसाला टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाला तो करपत नाही. हे सर्व टाकून झाल्यानंतर मग आपल्याला स्वच्छ धुतलेले तांदूळ कुकरमध्ये टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्यानंतर सर्व एकत्र करायचं आहे. सर्व एकत्र करून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी आणि मीठ टाकायचं आहे. हे दोन्ही टाकून घ्यायचं आणि नंतर कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला.
सर्व परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी आणि थोडंसं मीठ टाकून कुकरच्या तीन शिट्ट्या केल्यानंतर तीन शिट्ट्या होईस्तोपर्यंत मग म्हटलं वीरला आंघोळ घालून घ्यावं. आज सुट्टी होती तर तो लवकर करत नाही. नंतर वीरला आंघोळ घालून घातली, त्याच्यानंतर त्याला रेडी केलं, म्हणजे तो नंतर खेळायला मोकळा दिवसभर. त्याचे कपडे घालताना खूप नाटके असतात, ही कपडे नको ती नको, जागेवर अजिबात थांबत नाही कुठलंच काम करायचं म्हणलं तरी. त्याला उड्याच मारायच्या असतात, नाचायचंच असतं, असंच त्याचा टाइमपास चाललेला असतो कपडे घालायचे असतील तेव्हा. तर त्याचा टा डान्स चालू होता. डान्स बिन्स करून झाल्यानंतर म्हणला मला मँगो क्रशचा रवा कर. मग म्हणलं चला आता म्हणतोय तर बनवावं. मग रवा बनवण्यासाठी एका क कढईमध्ये तूप टाकलं, त्याच्यानंतर बारीक रवा चांगला परतून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत असं परतून घ्यायचा आहे रवा. रवा परतून घेतला, त्याच्यानंतर त्याच्यात मग रवा परतून होईपर्यंत मँगो क्रश जो होता तो असा एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये मिक्स केला. मिक्स केल्यानंतर मग जो रवा भाजलेला आहे त्याच्यात ते पाणी टाकलं रव्यामध्ये आणि ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आपल्याला. माझे मी का फक्त बदामच टाकलेत, तो वीर ड्रायफ्रूट्स अजिबात खायला नको म्हणतो, तर मी तो बदाम तो खातच नाही, तर मी थोडेसे असं कशात तरी टाकून त्याला देत असते बदाम खायला. मग ते ड्रायफ्रूट्स टाकायचे तुमच्या आवडीचे, नंतर साखर टाकायची, किती गोड पाहिजे आपल्याला तेवढी साखर टाकून घेतली. नंतर शिरा बनवून मग वीरला खायला दिला. त्याचा फेवरेट रवा करून दिल्यानंतर तो किती खुश झाला होता. त्याला असं वेगवेगळं काहीतरी करून खायला पाहिजे असतं. तर नंतर मग मी जेवण केलं. जेवणामध्ये आज बनवलं होतं सिम्पलच आज जेवण बनवलं होतं. वाटाणे भात केला होता, त्या मँगो शिरा केला होता आणि पापड लोणचं, एवढंच आज सिम्पल जेवण केलं होतं. वीरचा आज डब्बा नव्हता, मग म्हणलं काहीतरी सिम्पलच करू आणि संध्याकाळी बाजार पण होता, त्याच्यामुळे सिम्पलच केलं होतं. तरी सर्वांनी पण या जेवायला. जेवण झाल्यानंतर मग म्हणलं तर गॅस क्लीन करून घ्यावं, खूप खराब झाला होता. तर सर्व स्वच्छता, किचनची स्वच्छता पण करायची होती, तर त्याचे पण व्हिडिओ येतीलच. गॅसच्या ज्या किचनच्या ज्या फरशा असतात टाईल्स, त्या पण खूप खराब झाल्या होत्या. तर कितीही स्वच्छ केलं तरी ते तेवढेच खराब होतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा दोन तीन वेळा तरी ते क्लीन करावंच लागतं. किचनवर थोडंसं जरी काही गोड पडलं किंवा तिखट जरी पडलं तरी लाल मुंग्या खूप होतात, त्याच्यामुळे तर जास्त सारखं क्लीन करावं लागतं. त्या मुंग्या तिथंच घर करून असतात, त्याच्यामुळे सारखं मला ते क्लीन करावं लागतं. तर सर्व भांड्यांवर पण मुंग्या चढतात इतकं. सर्व किचन घासलं, त्याच्यानंतर पाण्याने सर्व किचन स्वच्छ करून घेतलं.
सगळं टाईल्स वेल्स धुवून घेतल्या. नंतर मग थोडा वेळ वाळण्यासाठी तसंच ठेवलं होतं. आता क्लीन झाल्यानंतर बघा कसं दिसतंय. स्वच्छ केल्यानंतर किती बरं वाटतं, मनाला शांती मिळते की किचन स्वच्छ आहे, गॅस किचन ओटा स्वच्छ आहे. त्याच्यानंतर हा मसाल्याचा डब्बा होता, तो मी धुवायला केला होता मोकळा. तर म्हणलं त्याच्यात सगळे मसाले भरून ठेवावं, जे होते जेवढे होते तेवढे भरले. तर मोहरीची एक पुडी होती ती भरून घेतली, हळद आणि घरचा तिखट मसाला, बेडगी मिरची पावडर, जिरी मोहरी सर्व भरून घेतलं. म्हणलं आज बाजार आहे, जे नसेल ते आज आणता येईल बाजारातून, तोपर्यंत जेवढं आहे तो ते भरून घ्यावं म्हणलं. डब्यात मग सर्व मसाले भरून ठेवले, सगळे जेवढे होते माझ्याकडे तेवढे भरले आणि डब्बा मग ठेवून दिला. मग कपड्यांच्या घड्या घालून घ्यावं म्हणलं, वीर बाहेर खेळतोय तोपर्यंत कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. आणि मग म्हणलं नंतर आता बेडशीट चेंज करावे, खूप मळलं होतं. मग बेडशीट चेंज करावं म्हणलं. हे बेडशीट मी मिशोवरून मागवलं होतं, तर असंही घ्यायला गेलं तर खूप महाग भेटतं. म्हटलं मिशोवरून एकदम मागवून बघावं कशी क्वालिटी भेटते. दुकानातून मी आणलं होतं पण ते पण खूप खराब निघालं. म्हणलं आता ऑनलाईन मागवून बघावं कसं भेटते, तर आहे ठीक आहे. मग रूम क्लिअर केल्यानंतर मग म्हणलं आता स्वामींची सेवा करायची राहिली आजची. मग दिवा लावला, दिव्यात तेल ओतलं, अगरबत्ती लावली, अगरबत्ती एकच शिल्लक राहिली होती ती लावली. नंतर मग स्वामींची एक जपमाळ केली. रोज मी एक जपमाळ करते आणि तारक मंत्र. अगरबत्ती लावून झाल्यानंतर स्वामी समर्थांची श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला. एक माळ नामस्मरण करायचं आहे स्वामी समर्थ महाराजांचं मंत्राचं.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर रा नामस्मरण केले एक माळ. स्वामी समर्थ महाराज आमच्या आयुष्यात कसे आले याबद्दलही व्हिडिओ मी लवकरच आता अपलोड करेन. सर्व सर्व अनुभव, सर्व सेवा याचेही व्हिडिओ व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यानंतर मग श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र म्हणायचं आहे. तर स्वामींची सेवा केल्याने आमच्या आयुष्यात खूप फरक झाला आहे, खूप बदललं आहे आमचं आयुष्य. तुम्ही स्वामींची सेवा नक्की रोज करा. ए रोज एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि तारक मंत्र जरी के वेळ आणि जर जप करायला जरी वेळ नाही मिळाला एक माळ करायला तरी पाच मिनटं जरी तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ म्हणलं तरीही तुमची खूप मोठी सेवा आहे ही. त्यानंतर मग चार पाच वाजले होते तेव्हा वीर बाहेर खेळत होता, तर म्हणलं चल तुझ्याबरोबर थोडंसं खेळवते. तर त्याला मी त्या ब्लॉक्सचं घर बनवत होते.
तर त्याचं चाललेलं की मला ते जे सी बीला जोडूनच दे, तर ते काय बसत नव्हतं क्रेनला त्याच्या. तर त्याला म्हटलं थांब ट्राय करते, पण काही जमलं नाही. मग म्हटलं खेळ तूच. असं बाहेर हा आमच्या घराच्या समोरचा हा ओटा आहे, त्याच्यात असे आम्ही साईडने कंपाऊंड केले, झाडे लावल्यात. तर ते सर्व फुल व्हिडिओ त्याचाही मी टाकेलच लवकर. त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आता आपल्या चॅनलवर येतच राहतील. माझं ज्वेलरी कलेक्शन, साड्यांचं कलेक्शन, ड्रेस कलेक्शन सर्व सर्व तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
Thank you.